गेली 2-2.5 वर्ष झालं मी MECBच्या महामंडळाकडे तक्रार करतो आहे. आपल्या काळेपडा भागात संकेत विहारमधील सामाजिक कार्यकर्ते रानताई फरांदे असतील, सुभाष फरांदे असतील, संभाजी मुंडे असतील, सर्व संकेत विहारमधील नागरिक असतील, या सर्व नागरिकाच्या वतीनं आम्ही MECBला बंडापा साहेबाकडे निवेदन केलं, वारंवार केलं. आपल्या संकेत विहारमध्ये जो लाईटीचा प्रश्न आहे, गेली 2-2.5 वर्ष झाला हा प्रश्न असाच प्रलंबित असून ह्याच्यावरती ह्यांनी MECBवाल्यांनी कुणीही दखल घेतली नाही. आम्ही लेटर दिलं, वारंवार फोन केले. येथील संकेत विहारमध्ये जे लाईटीचा प्रश्न आहे हा दिवसाआड लाईट जाते. येथील सुशिक्षित लोकांचे हाल आहेत. इथे विद्यार्थ्यांची संख्या जास्त असून ह्या विद्यार्थ्यांना अभ्यासाचा देखील अभ्यासांना लाईट मिळत नाही. तरी आम्ही ह्यांच्या वतीनं आम्ही एक संकेत विहारच्या नागरिकाच्या वतीने एक आंदोलन केलं आणि ह्या आंदोलनाला एक लेखी स्वरूपात आम्ही एक पत्र दिलं MEC बोर्डाकडे, बंडाप्पा साहेबाकडे 20 मे 2024ला पत्र दिलं. ह्या पत्रानुसार बंडाप्पा साहेबांनी आम्हाला एक निवेदन सांगितले की आम्ही एका महिन्यामध्ये तुमचा ह्या लाईटीचा प्रश्न सोडवू. आणि हे लाईटीचा प्रश्न सोडवू म्हणल्यानंतर देखील आम्ही थोडंसं नंतर आणखी काही दिवसांनी आम्ही वारंवार निवेदन करून मागणी केली की आमचा अजून लाईटीचा प्रश्न सुटला नाही. तरी आम्हाला ह्या लाईटीच्या प्रश्नासंदर्भात हे आम्ही जे DPचं काम आम्हाला बंडाप्पा साहेबांनी सांगितलं होतं ते पूर्ण नाही झालं. परंतु आम्हाला जे काही भैरवनाथ नगर असेल, JSPM कॉलेजचा काही भाग असेल, इकडच्या नागरिकांच्या वतीने आम्हाला सांगण्यात आलं की आमच्या इकडे DP बसवलेला आहे, परंतु आम्हाला इकडच्या भागामध्ये लोकसंख्या कमी असून आमच्या संकेत विहार भागामध्ये लोकसंख्या जास्त आहे आणि ह्या येथील नागरिकांचा प्रश्न लाईटीचा प्रश्न आहे, MECBच्या लोकांचा प्रश्न आहे. हा प्रश्न सोडवायचा सोडून आमचा इकडचा DP हा इकडे स्थलांतर पळवण्यात आला. परंतु मी MECBच्या साहेबाला सांगतो, आता काही कारणास्तव बंडाप्पा साहेबांची एक बदली झाली, परंतु आता जे नवीन अधिकारी आले त्या नवीन अधिकाऱ्यांना देखील हे काही प्रकरण माहीत नाही. तर नवीन अधिकारी जे आहेत त्यांना एक मी ह्या मीडियाद्वारे आणि ज्या पत्रकाराद्वारे मी एक आव्हान देतो की आम्हाला तुम्ही लवकरात लवकर एक 7 दिवसामध्ये आम्हाला संकेत विहारमध्ये लाईटीचा DP मंजूर करून द्यावा, अन्यथा आम्ही संकेत विहारच्या वतीनं नागरिकांच्या वतीनं ठिय्या आंदोलन महंमदवाडी येथे करूया. आणि जर काही प्रकरण जर नाही निवळलं, जर तुम्ही प्रकरण जर नाही सॉल्व्ह केलं तर आम्ही MECBला टाळं ठोकल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी नम्रपणे सांगतो. मिळून आम्ही तक्रारी करून देखील ह्या आंदोलनाला कोणीही काही प्रतिसाद दिला नाही. आता शेवटचं आमचं एक MECBला सांगणं आहे की तुम्ही लवकरात लवकर आम्हाला प्रतिसाद द्यावा आणि आम्हाला 7 दिवसात आम्हाला DP आमच्या संकेत विहारमध्ये बसवावा ही विनंती करतो.
हा संकेत विहारचा असा विषय आहे की लाईटीचा DPचा विषय आहे. तर लाईटीचा DP म्हणजे बंडाप्पा साहेब आहे, त्यांना आम्ही कॉल केला होता.
तर कॉल करून वारंवार पत्र बी दिले त्यांना, तरी त्यांनी काही ॲक्शन घेतली नाही आहे त्याच्यावर. आणि तिथं काही महिला बी घेऊन गेलते मी, तर महिलांनी बी आंदोलन वगैरे केलं तिथं. तर डीपीचं मंजूर झालं असे आम्हाला त्यांनी सांगितलं बी होतं, तर मग बसवतो म्हणून बी सांगितलं होतं. तर हा डीपी बसवला नाही आहे त्याने. तर हा लाईटीचा डीपी जो आहे तो आदर्श नगर, तर आदर्श नगर भैरवनाथ, हा, तर तिथं आम्हाला म्हणजे लोकांचे कॉल वगैरे आले की आमच्या इथं काम नसताना बी डीपी तिथं बसवण्यात आला. तर असं हे बंडाप्पा साहेबांना आता चुकीचं आहे, पण यांनी जे तर मंजूर केलं तिथं काम करायला पाहिजेत होतं ना, तर त्यांनी केलं नाही. लोक तिथं अंधार आहेत, एक दिवसाआड तिथं वारंवार लाईट जात आहे. लोकांना भरपूर असे काही प्रॉब्लेम आहेत, मुलांना शैक्षणिक अभ्यासासाठी म्हणा नुकसान होत आहे. परत वृद्ध लोक जे आहेत त्यांना रात्रीच्या वेळी उठाव म्हणजे बाहेर वगैरे यावं जावं लागतं, त्यांचे बी काय अपघात होत आहेत, तर त्याला जबाबदार कोण? संकेत विहारमध्ये हा डीपी मंजूर झालता, सगळं लेटर वगैरे आम्ही दिलतं, तर त्याच्यामुळे तो मंजूर करण्यात आला आणि तो डीपी इथं भैरवनाथ नगर तर येथे बसवण्यात आला. ते असं कसं काय, म्हणजे एक काम करायचं एकीकडं आणि दुसरीकडंच बसवायचं आहे. या अधिकाऱ्यांचे काय डोळे काय फुटलेत का? म्हणजे त्यांना काही दिसत नाही आहेत का? जिथं लोकांना गरज आहे तिथं काम करायचं का भलतीकडंच काम करायचं? हे पगार काय असंच घेतात का? म्हणजे लोकांचे हाल वगैरे होतात ना खूप. आणि उगा आपलं फसवणूक, हा फसवणूक खूप केली आहे लोकांची. एकतर एवढ्या वर्षाचा एरिया, 20 वर्ष झालं लोक तिथं रहिवाशी, इथं लोक काय त्यांच्यावर ॲक्शन घेत नाही, म्हणून त्या अधिकाऱ्यांनी म्हणजे फायदाच घेत आहेत ना लोकांचे.
ढेरे कंपनी संकेत विहार येथे जो डीपी जे तयार मंजूर झालेला होता, तो मंजूर झालेला डीपी बंडापल्ले साहेब यांनी हा भैरवनाथ नगर GSPMच्या पाठीमागं जे भैरवनाथ नगर आहे तिथं जो आणून दिला त्याच्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही. पण संकेत विहारला येथे ज्या डीपीची गरज होती तिथं हा डीपी बसायला पाहिजे होता. ठीक आहे, इथं का बसवणार, तिथं पण रहिवासी तर आमचेच आहेत, पण जिथं गरज आहे संकेत विहार या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी जर डीपी तात्काळ नाही बसवण्यात आला तर आम्ही महंमदवाडी येथे MSEB बोर्डामध्ये जाऊन तिथं ठिय्या आंदोलन करू आणि त्याच्यानंतर तिथं जे अधिकारी जे कोण आहेत त्यांना पण संबंधित अधिकाऱ्यांना पण तोंडाला काळे फाटण्याचं काम आम्ही करू. हा एक तेथील नागरिक म्हणून मी इशारा देत आहे, यांनी फक्त दक्षता घ्यावी यांची.